नमस्कार प्रेक्षकांनो, Tu hi re majha mitwa या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये जबरदस्त असा ट्विस्ट येणार आहे. तर प्रेक्षकांनो, आपण बघितलं ईश्वरीचा वाढदिवस आहे आणि ईश्वरीचा वाढदिवस दणक्यात साजरा करायचं असं आता अर्णवने ठरवलेलं असतं आणि त्याच्यामध्ये आपल्या कुटुंबालासुद्धा सामील करून घेतलेलं असतं. अंजली, मामा, आकाश यांना मेसेज करून एकत्र बोलावं, त्यांच्याबरोबर वाढदिवसाची प्लॅनिंग सुरू केलेली असते. ईश्वरीचा वाढदिवस आहे, जास्त कुठल्या माणसांना न बोलवता तिची फॅमिली आणि आपली फॅमिली एकत्र येऊन आपण तिचा वाढदिवस अगदी खूपच जल्लोषामध्ये साजरा करायचा असं प्रेक्षकांनो अर्णवने आता ठरवलेलं असतं. आणि अर्णवने हे सुद्धा ठरवलेलं असतं की तिच्या वाढदिवसानिमित्त तिला छान असं सरप्राईज द्यायचं. आणि ते सरप्राईज म्हणजे काय, तर अर्णवने स्वतःच्या हाताने ईश्वरीसाठी खूपच छान असा ड्रेस डिझाईन केलेला असतो आणि तोच ड्रेस तो ईश्वरीला वाढदिवसाच्या दिवशी गिफ्ट करणार असतो आणि वाढदिवसाला तोच ड्रेस घालून तिला आता सगळ्यांच्या समोर एंट्री घ्यायला सांगणार असतो. तर प्रेक्षकांनो, इथे आता अर्णव ईश्वरीसाठी स्वतः ड्रेस डिझाईन करतोय आणि तो ड्रेस ईश्वरी घालणार ही गोष्ट जेव्हा लावण्याला कळते, लावण्याला भयंकर राग आलेला असतो. ती म्हणत असते की ARने डिझाईन केलेला ड्रेस ती मिडल क्लास ईश्वरी घालणार, तिची लायकी तरी आहे का ARने डिझाईन केलेला ड्रेस घालण्याची? त्यामुळे मी पण बघते ना, वाढदिवसाच्या दिवशी ARने डिझाईन केलेला ड्रेस ती मिडल क्लास मुलगी कशी काय घालते ते. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे वाढदिवस खराब करण्याची तयारी राकेश, लावण्या आणि त्याचबरोबर वल्लरी तिघांनी सुद्धा केलेली असते. पण इथे मात्र त्या तिघांना इग्नोर करत मामा, अंजली, आकाश आणि अर्णव आपापली कामं करत असतात. ईश्वरीसाठी कशा पद्धतीचा आपण मेन्यू ठेवायचा, कशा पद्धतीने तयारी करायची, ईश्वरीला नेमकं काय काय आवडतं, हे सगळं आपण ईश्वरीच्या वाढदिवसानिमित्त करायचं, म्हणजे तिचा तो दिवस पूर्णपणे आपण स्पेशल करूया असं अर्णवने आणि त्याच्या कुटुंबियांनी ठरवलेलं असतं. आता ईश्वरीने एका बाजूला असंही प्लॅनिंग केलं आहे की माझ्या वाढदिवसाच्या दिवशीच मी अर्णव सरांना माझ्या प्रेमाची कबुली देणार. माझ्या मनामध्ये त्यांच्याबद्दल किती जास्त प्रेम आहे हे मी त्यांना एका चांगल्या दिवशी सांगणार आहे, म्हणजे तो दिवस माझ्या आयुष्यभर लक्षात राहील. तेव्हा तिला आठवतं, अरे आता 2 दिवसानंतर तर माझा वाढदिवस आहे, मी माझ्या वाढदिवसाच्या दिवशीच अर्णव सरांना प्रेमाची कबुली देणार आहे. म्हणजे काय होईल, तो दिवस आयुष्यभरासाठी माझ्या लक्षात राहील. आणि मग काय, माझ्याच वाढदिवसाच्या दिवशी मी मला स्वतःलाच एक सुंदर असं गिफ्ट देईन. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता ईश्वरी आपल्या परीने तयारी करत असते की अर्णवला कशा पद्धतीने मी प्रपोज करणार आहे, कशी तयारी करणार आहे. अर्णव सरांना तर माहितीच नसेल की माझा वाढदिवस आहे ते, पण काही हरकत नाही, मी माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने अगदी माझ्या मनातल्या भावना अर्णव सरांपर्यंत पोहोचवणार, त्यासुद्धा फिल्मी स्टाईलमध्ये. हे ईश्वरीने प्लॅनिंग करून ठेवलेलं असतं. तेव्हा प्रेक्षकांनो, एका बाजूला अर्णव ईश्वरीच्या वाढदिवसाची तयारी करतोय, तर एका बाजूला ईश्वरी आपल्या वाढदिवसानिमित्ताने अर्णवला प्रपोज करण्याची तयारी करते. तर प्रेक्षकांनो, इथे आता येणाऱ्या भागामध्ये अर्णवने ईश्वरीसाठी खूप सुंदर असा ड्रेस डिझाईन केलेला असतो आणि तो आता ईश्वरीच्या रूममध्ये आलेला असतो. तेव्हा इथे लावण्या त्या रूममध्ये कारण काढून जाते आणि तो डिझाईन केलेला खूपच सुंदर ड्रेस ती खराब करत असते. ती आता कात्री घेते आणि तो ड्रेस आता रागारागाने फाडत असते. तेव्हा प्रेक्षकांनो, 2-3 ठिकाणी तो ड्रेस आता तिने कट केलेला असतो, तर त्याला आता छिद्र छिद्र पडलेले असतात. तेव्हा तिथे ईश्वरी आलेली असते आणि इथे तिने लावण्याला ड्रेस आता खराब करत असताना रंगे हात पकडलेला असतं आणि अर्णवने ईश्वरीसाठी इतका सुंदर ड्रेस आता डिझाईन केलेला असतो आणि तो ड्रेस लावण्याने खराब केलेला असतो. तेव्हा ईश्वरी तिला रंगे हात पकडून तिला चांगला धडा शिकवते, तिचं थोबाड फोडते आणि तो ड्रेस खराब केल्यामुळे ती लावण्याला रूममधून हकलून देते. तर अशा रीतीने प्रेक्षकांनो, लावण्याने जेलेस होऊन तो ड्रेस जरी खराब केलेला असला तरीसुद्धा मात्र आता ईश्वरीला तोच ड्रेस घालायचा असतो, कारण तो अर्णवने खूपच प्रेमाने मेहनतीने तिच्यासाठी तयार केलेला असतो. त्यामुळे प्रेक्षकांनो, इथे आता लावण्याला तोंडावरती पाडत अर्णवने डिझाईन केलेला ड्रेस घालत इथे आता ईश्वरीने पार्टीमध्ये रॉयल एंट्री घेतलेली असते आणि त्या ड्रेसमध्ये, अर्णवने डिझाईन केलेल्या ड्रेसमध्ये ईश्वरी इथे जणू काही अप्सरा दिसत असते. सगळेजण तिच्याकडे बघत असतात. इथे अर्णव तर पुन्हा एकदा तिच्या प्रेमात पडलेला असतो. तर प्रेक्षकांनो, ईश्वरीला बघितल्यानंतर राकेश, लावण्य आणि वल्लरी सगळेजण जळून खाक झालेले असतात. तर येणाऱ्या भागामध्ये कशा पद्धतीने या गोष्टी पुढे घडत जातात, उलगडत जातात, आपण सविस्तरपणे बघूया. प्रेक्षकांनो, आपण बघितलं की जेव्हा लावण्याला कळतं की अर्णवने जी सगळी तयारी केलेली आहे, जे डिझाईन तयार केलेलं आहे ते ईश्वरीच्या ड्रेससाठी आहे. तो आता स्वतःच्या हाताने तो ड्रेस आता डिझाईन करतोय. तेव्हा इथे खूपच महागडं फॅब्रिक त्याने वापरलेलं असतं आणि ते सुद्धा ईश्वरीसाठी. तेव्हा लावण्य जेलेस होते, लगेच मामीकडे जाते. तेव्हा इथे राकेश म्हणत असतो की बघितलं ना, अर्णवने इथे ईश्वरीच्या वाढदिवसाची खूपच जोरदार तयारी सुरू केली आहे. स्वतःचं काम बाजूला ठेवून तो फक्त आता ईश्वरीचा ड्रेस नटवतोय. तेव्हा इथे लावण्या म्हणत असते की तिची लायकी तरी आहे का ARने डिझाईन केलेला ड्रेस घालायची? तेव्हा राकेश म्हणतो की असंच जर चालू राहिलं तर ते दोघेजणं एकत्र येतील, मग त्यांना वेगळं करणं कठीण होऊन बसेल. तेव्हा वल्लरी म्हणत असते, जावई बापू आणि लावण्या असं काही होणार नाही आहे, तर त्यांचा वाढदिवस कसा खराब होईल ना याची संपूर्ण तयारी मी केलेली आहे. तर प्रेक्षकांनो, वाढदिवसाला अजून 2 दिवस बाकी आहेत, तर वल्लरी, लावण्या आणि राकेश या तिघांनी वाढदिवस कसा खराब करता येईल याची तयारी सुरू केलेली असते. त्यानंतर इथे अर्णवने आता खूपच छान डिझाईन तयार केलेलं असतं आणि त्या पद्धतीने तो आता ड्रेस पूर्णपणे छान असा शिवून घेणार असतो. तर प्रेक्षकांनो, ज्या दिवशी ईश्वरीचा वाढदिवस असतो सकाळपासून कुणीही तिला विश करत नाही, पण संध्याकाळी मात्र संपूर्ण घर डेकोरेट केलेलं असतं आणि जो ड्रेस त्याने डिझाईन केलेला असतो तो अर्णवने आता ईश्वरीच्या रूममध्ये आणून ठेवलेला असतो. तेव्हा इथे आता ड्रेस तर खूपच सुंदर असतो आणि त्याच्या बाजूला हॅपी बर्थडे असं सुद्धा लिहिलेलं असतं. तेव्हा तिथे चिठ्ठीमध्ये लिहिलेलं असतं की सुंदर मुलीने हा सुंदर ड्रेस घालून आता तयार व्हायचं आहे आणि लवकरात लवकर खाली यायचं आहे, सगळेजण वाट बघतायत. तेव्हा ईश्वरीला खूप आनंद होतो. तिला वाटतं की अच्छा, म्हणजे शेवटीला सरांच्या लक्षात होतं की आज माझा वाढदिवस आहे, ते मला सरप्राईज देण्यासाठी हे सगळं करण्यात आले. तेव्हा ईश्वरी खुश होते. तेव्हा प्रेक्षकांनो, लावण्याने स्वतः तो ड्रेस आता आणलेला असतो अर्णव बरोबर. तेव्हा लावण्या म्हणते की आता मी बघते ना ही ईश्वरी इतका सुंदर ड्रेस घालून खाली कशी काय येते ते. काहीही झालं तरी ARने डिझाईन केलेला ड्रेस फक्त ही लावण्याच घालणार, ही ईश्वरी कधीच नाही. तेव्हा हा ड्रेस मी खराब करते म्हणजे तिला घालताच येणार नाही. मग ती काकूबाईसारखी तिची कुठली तरी साडी नेसेल आणि येईल खाली, मग त्याने माझे 2 फायदे होतील. एकतर ARने डिझाईन केलेला ड्रेस तिला घालता येणार नाही आणि दुसरी गोष्ट म्हणजे ARने इतक्या मेहनतीने तिच्यासाठी जो ड्रेस तयार केला आहे आणि तो ईश्वरीने नाही घातला तर इथे ARचा इन्सल्ट होईल आणि मग त्या दोघांमध्ये भांडण होईल, त्या दोघांमध्ये दुरावा निर्माण होईल. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता ईश्वरीने तर ठरवलेलं असतं की काही झालं तरी ड्रेस तर मी हाच घालणार, पण लावण्या तेवढ्यातच जाते आणि ईश्वरी आता वॉशरूममध्ये असताना ती घाईघाईने आता तो ड्रेस कापण्याचा प्रयत्न करत असते. तेव्हा प्रेक्षकांनो, ते फॅब्रिक आता खूपच छान असल्यामुळे त्या कात्रीने पटापट तो ड्रेस कापला जात नसतो, पण 2-3 ठिकाणी आता तो ड्रेस कुरतडलेला असतो, त्याला इथे आता छिद्र छिद्र पडलेले असतात. तेव्हा प्रेक्षकांनो, लावण्या हे कारस्थान करत असताना ईश्वरी मागून येते आणि लावण्याच्या खांद्यावरती हात ठेवते आणि म्हणते की फाडा फाडा, अगदी व्यवस्थित फाडा, मला घालताच येणार नाही असा फाडला तरीसुद्धा चालेल.
तेव्हा प्रेक्षकांनो, इथे ईश्वरी आता लावण्याच्या जोरदार थोबाडीत देते आणि म्हणते, काय आहे हे सगळं? अर्णव सरांनी इतक्या मेहनतीने हा ड्रेस माझ्यासाठी बनवला होता ना, मग तुम्ही का बरं खराब केलात? तुम्हाला अजिबात लाज नाही वाटत का हो? स्वतःला त्यांची चांगली मैत्रीण म्हणवता ना, मग आपल्याच मित्राला त्रास होईल असं का वागता तुम्ही? अर्णव सरांनी तयार केलेला ड्रेस तुम्ही आता फाडलात आणि तो जर मी पार्टीमध्ये नाही घातला तर त्यांना किती वाईट वाटेल याचा तुम्ही थोडा तरी विचार केलात का? नाही, तुम्हाला तर तो विचार करता येतच नाही. तुम्ही तर फक्त स्वार्थी विचार कराल. हा ड्रेस मला आता घालता येऊ नये म्हणून तुम्ही तो फाडण्याचा प्रयत्न केलात ना. पण तुम्ही किती आणि काही करा लावण्या मॅडम, शेवटीला मी करेन तर माझ्या मनाचंच. आताच्या आता इथून चालत्या व्हा, नाहीतर अर्णव सरांना सांगेन तुम्ही ड्रेसची काय वाट लावले ते. तेव्हा इथे लावण्या म्हणते, तू काही कर गं, पण शेवटीला मला जे करायचं होतं ते तर मी केलं. आता हा फाटलेला ड्रेस तू कसा काय घालणार आहेस गं? तेव्हा प्रेक्षकांनो, लावण्या आता निघून गेल्यानंतर ईश्वरी बघत असते, 2-3 ठिकाणी आता छिद्र पडलेले आहेत. आता काय करू, हा ड्रेस मी नाही घातला तर अर्णव सरांना वाईट वाटेल. तेव्हा ईश्वरी काय करते प्रेक्षकांनो, ईश्वरी लगेचच एक कापड घेते आणि त्याचे 2-3 फुलं तयार करते. ते कापड आता इथे तयार करून तिने घेतलेलंच असतं. त्याचे 2-3 फुलं तयार करते आणि जिथे जिथे छिद्र केलेलं असतं त्या त्या ठिकाणी आता ईश्वरी ती फुलं लावते. तर इथे इतका सुंदर ड्रेस आणि त्याच्यावरती छान अशी येलो कलरची फुलं खूपच सुंदर दिसत असतात. तिने इथे सुई दोरा घेऊन ती फुलं तयार करून आता जिथे जिथे छिद्र असतं तिथे शिवून आता ती फुलं व्यवस्थित सेट केलेली असतात. जणू काही अर्णवनेच ती फुलं डिझाईन केलेली आहेत की काय असं आता वाटत असतं. त्यामुळे प्रेक्षकांनो, इथे आता त्या फुलांमुळे त्या ड्रेसवरती चार चांद लागलेले असतात. तेव्हा इथे ईश्वरी तोच ड्रेस आता घालते आणि इथे पार्टीमध्ये रॉयल एंट्री घेते. तेव्हा प्रेक्षकांनो, सगळ्यांच्या नजरा फक्त ईश्वरीकडेच असतात. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता ईश्वरीने पार्टीमध्ये रॉयल एंट्री मारलेली असते. सगळेजण तिचं भरभरून कौतुक करत असतात. ती इतकी सुंदर दिसत असते की जणू काही तिला कुणाची तरी दृष्ट लागते की काय असं आता अर्णवलाच वाटत असतं. राकेशची नजर तर ईश्वरीवरतीच थांबलेली असते. लावण्याला आता खूपच जास्त आश्चर्य वाटलेलं असतं की मी तर ड्रेस खराब केला होता ना, मग हा ड्रेस ईश्वरीने परत कसा काय घातला? आणि तेव्हा तिचं लक्ष जातं तर इथे आता कलाकारी ईश्वरीच्या हातामध्ये असते. ईश्वरीने सुंदर अशी फुलं तयार करून त्या ठिकाणी आता ड्रेसवरती लावलेले असतात. ते आता लावण्याला कळलेलं असतं. लावण्या म्हणते, अच्छा, म्हणजे हिने आता जिथे जिथे फाडलं होतं तिथे फुलं लावलेली आहेत. तेव्हा प्रेक्षकांनो, अर्णव इथे आता ईश्वरीचा हात पकडतो आणि म्हणतो, मिस इंदोर, हे काय आहे? म्हणजे मी डिझाईन केलेला ड्रेसच आहे ना हा, मग ही फुलं? तेव्हा इथे ईश्वरी म्हणत असते की आता अर्णव सरांनी माझ्यासाठी काहीतरी केलं आहे, मग त्याच्यामध्ये ईश्वरीचा छोटासा टच नको का? तेव्हा इथे अर्णव म्हणत असतो की नाही, ते छानच दिसतंय, पण ते कशासाठी?
तेव्हा ईश्वरी म्हणते की कसं आहे ना सर, तुम्ही माझ्यासाठी इतके एफर्ट्स घेताय, माझ्यासाठी किती आणि काय काय करताय, काही लोकांना ते बघवत नाही आहे. मी हा ड्रेस घालू नये अशी कुणाची तरी खूपच जास्त इच्छा होती, पण मी ती इच्छा पूर्ण होऊ दिलेली नाही आहे सर. तेव्हा अर्णव म्हणतो, म्हणजे कुणी हा ड्रेस खराब केला, लावण्याने की राकेशने? तेव्हा इथे ईश्वरी म्हणत असते की नाही नाही, हे चांगलं काम त्या राकेशने केलेलं नाही आहे, हे त्या लावण्याने केलेलं आहे. तेव्हा प्रेक्षकांनो, अर्णवला भयंकर राग आलेला असतो, पण ईश्वरी म्हणते की जाऊ द्या, त्यांना हा दिवस स्पॉईल करायचा आहे, खराब करायचा आहे, म्हणून त्यांनी हा छोटासा प्रयत्न केला होता. पण शेवटीला बघा, तुम्ही डिझाईन केलेला ड्रेस घालूनच मी आता इथे आले की नाही, आता कशी दिसते ते सांगा. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता अर्णव म्हणत असतो की खूप सुंदर दिसतेस, हा ड्रेस तू घातलायस ना म्हणून ह्या ड्रेसची सुद्धा शोभा वाढलेली आहे मिस इंदोर, असं इथे अर्णव आता ईश्वरीला सांगत असतो. आणि तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता अर्णव म्हणत असतो की आणि मिस इंदोर, हे सगळं काय आहे, हे डेकोरेशन वगैरे आणि मेनूमध्ये मला जे पदार्थ आवडतात ते तू ठेवलेस का? तेव्हा ईश्वरी म्हणते हो, आता तुम्ही एवढं सगळं जर माझ्यासाठी करताय तर मी सुद्धा माझ्या नवऱ्यासाठी काहीतरी केलं पाहिजे ना. तेव्हा अर्णव म्हणतो अच्छा, परत माझा नवरा. तेव्हा ईश्वरी म्हणते हो, मग आता माझाच नवरा आहात ना, मग तसं नाही बोलणार तर कुणाचा नवरा बोलणार? तेव्हा प्रेक्षकांनो, इथे अर्णव म्हणतो बरं ठीक आहे, पण वाढदिवस तुझा आहे. तेव्हा ईश्वरी म्हणते पण आज वाढदिवसानिमित्त मला सुद्धा एक महत्त्वाची गोष्ट करायची आहे. तेव्हा अर्णव म्हणतो काय? तर प्रेक्षकांनो, वाढदिवसानिमित्त इतक्या सगळ्या लोकांच्या साक्षीने आणि त्यांच्यासमोर ईश्वरी आपल्या गुडघ्यावरती बसते आणि अर्णवला आपल्या प्रेमाची कबुली देते. तर वाढदिवसाच्या दिवशी इथे सगळ्यांच्या समोर आता कुणाचाही दुनियेचा विचार न करता ईश्वरीने आपल्या प्रेमाची कबुली अर्णवला देत त्याला प्रपोज केलेलं असतं. तर इथे आता ईश्वरीने ही गोष्ट अर्णवला सांगितल्यानंतर अर्णवला तर भयंकर इथे आनंद झालेला असतो आणि तो म्हणतो की जी गोष्ट माझ्या मनात होती ती ईश्वरीला कशी काय कळली? मला तर वाटलं होतं मी तिला प्रपोज केला आणि तिला राग आला तर, पण इथे तर ईश्वरीच्याच मनात ही गोष्ट आहे आणि तिने स्वतःने मला बोलून दाखवले. तेव्हा इथे अर्णव ईश्वरीचा हात पकडून तिला आता उभं करतो आणि तिला प्रेमाने मिठी मारत तिचं इथे प्रेम स्वीकारतो आणि खरं तर तो तिला मनापासून इथे आता प्रपोज करत गुडघ्यावरती बसून तिच्या बोटामध्ये अंगठीसुद्धा घालतो. तेव्हा त्या दोघांना असं एकत्र बघून लावण्या आणि राकेश हे दोघेजणं खूपच जास्त जेलेस झालेले असतात. तर अशा रीतीने प्रेक्षकांनो, इथे आता दोघांना वेगळं करण्यासाठी तिघेजणं खूप प्रयत्न करत असतात, पण फायनली तिघेजणं आपल्या कारस्थानामध्ये फ्लॉप झालेले असतात आणि अर्णव ईश्वरी हे दोघेजणं खूपच जास्त छान पद्धतीने एकत्र आलेले असतात.